नमस्कार मित्रांनो, Digital Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, 2 जुलै 2025 रोजी राज्य सरकारने जो काही शासन निर्णय जाहीर केला आहे, त्या शासन निर्णयामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी 6 योजना नमूद करण्यात आल्या आहे. त्या 6 योजना कोणत्या आहे त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या कोणत्या 6 योजना आहे त्याची आपण माहिती घेऊया. पहिली योजना मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या ज्येष्ठ नागरिकांचं वय 65 वय किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना आता दर महिन्याला 7,000 रुपये शासनामार्फत देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी योजना, जे ज्येष्ठ नागरिक आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना जर आजारी पडले तर त्यांना 5 लाखाचा मोफत उपचार शासकीय रुग्णालयात तसेच निमशासकीय रुग्णालयात मोफत दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे जे ज्येष्ठ नागरिक ज्या ज्येष्ठ नागरिकांना ज्यांचे वारस आहे किंवा वारस असूनही ते सांभाळत नाही अशा ज्येष्ठ नागरिकांना शासनामार्फत मोफत जेवणाची सोय आणि राहण्याची सोय शासनामार्फत करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या काही समस्या असतील किंवा मग काही तक्रारी असेल त्यांना एक टोल फ्री नंबर शासनाने जाहीर करून त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध केली आहे. त्याचप्रमाणे सरकारने ज्या ज्येष्ठ नागरिकांना जर महाराष्ट्र दर्शन करायचे असेल तर त्या ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र दर्शनासाठी शासनामार्फत 15,000 रुपये दर वर्षाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शासनाने 2 जुलै 2025 रोजी शासनाने काढून ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देऊन मोठी योजना त्यांच्यासाठी आणली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.